नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. विजय शिंदे वारा स्पेशल व्हिडिओ आपण बघतोय मित्रांनो. वाऱ्याच्या वेगाने कुस्ती करणारा पहलवान विजय शिंदे, गाव वाराच्या पहलवाने, वाशिम जिल्ह्याचा तुफानी पहलवान बनून ओळखला जातो मित्रांनो. काय जबरदस्त कुस्ती करतो, कुस्ती स्पीड मध्ये करतो आणि महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान आहे मित्रांनो. 2024 महाराष्ट्र केसरीला 92 किलो वजन गटामध्ये 2 नंबरला मिळाले मित्रांनो आणि 25 चांदीच्या गदाचा मानकरी आहे मित्रांनो. तर विजय वारा पैलवान काही कमी नाही मित्रांनो, तुफानी पैलवान आहे, काटा प्लेअर आहे आणि या पैलवानची कुस्ती मैदानामध्ये मागणी वाढते. कुस्ती मैदानासाठी विजय शिंदेची येणाऱ्या दिवसामध्ये फार मागणी वाढणार आहे मित्रांनो, कारण कुस्ती फास्ट करतो, कुस्ती तुफानी करतो आणि कुस्ती बघण्याची मजा वेगळी असते. तर मित्रांनो, विजय शिंदेला आजपर्यंत मी पण भेटलो नाही मित्रांनो, पण त्याच्या कुस्ती मी भरपूर आपले मित्र ज्ञानेश्वर हसवेले युट्यूब चॅनल आणि बरेच युट्यूब चॅनलवरती त्याच्या कुस्त्या बघितलेले. तर जबरदस्त स्पीडमध्ये कुस्ती करतो, कुस्ती निकाली करतो आणि काटा प्लेअर म्हणून ओळखला जाणारा विजय वारा विजय शिंदे एक तुफानी पैलवान आहे मित्रांनो. खानदेश भागामध्ये विजय शिंदे विरुद्ध ऋतिक राजपूत धुळे एक कुस्ती लागता लागता राहून जाते मित्रांनो, पण येणाऱ्या दिवसामध्ये एखादा तरी कुस्ती मैदानमध्ये ही कुस्ती आपल्याला नक्की बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपल्या एरियामध्ये पण ऋतिक राजपूत एकदम जबरदस्त फॉर्म मध्ये फास्ट कुस्ती करतो आणि कुस्ती कडक करतो मित्रांनो. तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला विजय शिंदे विरुद्ध ऋतिक राजपूत ही कुस्ती आपल्याला खानदेश भागामध्ये नक्की बघायला भेटणार आहे मित्र. विजय शिंदे एक तुफानी पहलवान आहे, कडक पैलवान आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये विजय शिंदे हा तुफानी आणि मोठा पैलवान बनेल मित्रांनो, अशी अपेक्षा करतो. आणि गरीब घराण्यातला पैलवान आहे मित्रांनो, पण कुस्ती तुफानीच करतो मित्रांनो. तरी येणाऱ्या दिवसामध्ये विजय शिंदे हा मोठा पैलवान बनेल आणि कुस्ती क्षेत्रामध्ये आणि प्रत्येक कान्या कोपऱ्यामध्ये विजय शिंदेचं नाव गाजणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानची व्हिडिओ बघण्यासाठी.